आज आपल्या राजांची जयंती. मग काय, किल्ले पन्हाळगडावरून अनेक मावळं महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यात सुद्धा शिवज्योती घेऊन जातात. आमच्या आपटी गावात पण स्वराज्य ग्रुपतर्फे दिवसभर कार्यक्रमांचं भरगच्च असं नियोजन केलेलं. या कार्यक्रमात महिलांनीही सहभाग नोंदवला. सकाळी सकाळी गावातील बालमावळ्यांनी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत अख्खं गाव दणाणून सोडलं. गावातील स्वराज्य ग्रुपतर्फे शिवजयंतीनिमित्त रक्तदानाचं नियोजन केलेलं. मग मी पण माझं एक पिशवी रक्त काढून दिलं. रक्तदात्यांना स्वराज्य ग्रुपतर्फे छत्रपती शिवाजीराजांच्या प्रतिमा असलेल्या फ्रेम देण्यात आल्या. आजच्या दिवसातली ही माझी आठवण एकदम खास होती. या कार्यक्रमाला लाडके आमदार विनयरावजी कोरे सावकर यांनी भेट दिली. आमच्या गावातील बालमावळं पण काय कमी नव्हतं. त्यांनी पण अशी धुमधडाक्यात मंडप बिडप घालून शिवजयंती साजरी केली. यानिमित्त स्पर्धा परीक्षेत पास झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. आणि संध्याकाळच्या कार्यक्रमात शिवव्याख्याते निळकंठराव मानेसो यांनी शिवचरित्रातून जगायचं कसं याची पंचसूत्रीच घालून दिली. या कार्यक्रमाला पब्लिक लय जमा झालेलं.